आता आलो आपण वावशीमध्ये. First time blood donate करू आपण. हात जड झालाय थोडा. आई, तू कधी केलंय काय ब्लड डोनेट केलाय कधी?
कशी आपली आता.
जोडी मस्त आहे, जोडीचा नाद आहे काय. आमच्या इथे बसलेत देव, बसलेत आमच्या इथं. आणि हा यांचा अक्षय लपडे यांचा घर. Hello friends, welcome back to the new video. आणि आज स्पेशल दिवस, कारण आज first time मी माझा तर first time आहे. या बायका आमच्या काय बडबड करतात मागं नुसत्या तार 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 नुसते कामं. हां, मेन म्हणजे काय विषय, आज first time मी जाणार आहे ब्लड डोनेट करायला आणि माझ्यासोबत आहे सुमित. सुमित, त्याने तू दिला का कधी?
नाही नाही, पहिलं.
सुमित पण first time जाणार, मी पण first time. मी अजूनपर्यंत दिला नाही कधी. इथंच आहे आरोग्य केंद्रामध्ये ब्लड डोनेट करू.
मला कालच गेलाय बघ.
काय?
कालच गेलाय.
कालच थोडा ब्लड डोनेट केला आहे त्यांनी. आता आम्ही दोघं जाऊ, डोनेट करू ब्लड मस्त. तर आता चला निघूयात आपण आणि जवळच आहे, जास्त लांब नाही, जाऊ. हा रस्ता बघा, रस्ता बघा कसा आहे रस्ता.
रस्ता रस्ता बघा.
असा कुठं रस्ता असतो काय? हे आपल्या मामाची बोरिंग मस्त आहे की पूर्ण पाणी बिणी सगळा भेटतो आमच्या मामाच्या बोरिंगवर. आणि असेच आम्ही चाललो तर वावशीला रक्तदान करण्यासाठी. आणि आता बोला तुम्ही हेल्मेट नाही घातला. इथं कोण गाड्या नाहीत काय नाही, एकदम शांत, दोन्ही साईडला हिरवल, मस्त एक असा रोड, सुंदर सुशिक्षित. आणि दोन भाऊ चाललेत रक्तदान करायला. चला. सो फ्रेंड्स, आता आलो आपण वावशीमध्ये आणि इथे आता शाळा आहे आपली. कुठली शाळा रे? हा, हे बघा, छत्रपती विद्यालय. आणि त्याच्या मागे आपला एक हे काय शासकीय आरोग्य शिबिर. चला जाऊयात. आलो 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 आलो. इथंच यायचं आपल्याला. गाडी कुठं लावायची? सो फ्रेंड, जाऊ आता आतमध्ये आणि first time blood donate करू आपण. आमचा बंद्या. हा माईक कशाला? आयुष्या गावात ते मामाची नको. मामा आपलेत रे. आता इथं प्रमाणपत्र येतात मामा. Blood donation camp.
So friends, आता बसलो मी हॉट चेअरवरती, कारण इथं बसायचं. ती आता थोडी ताई आपलं ब्लड काढणार काय माहीत नाही, चेकअपसाठी काढतात नाही का. आपण डायबिटीस कधी चेक करायला गेलो, डायबिटीस शुगर असं काय असेल तर थोडंसं रक्त काढून चेक करतात. तर ती स्टोअर करते एका ट्यूब आहे तिच्याकडे. आम्ही बोललो जेवढा रक्त पाहिजे तेवढा घे, सध्या जिम चालू नाही आहे, आता जिम चालू असेल तर अख्खी तुला मोठा 1 लिटरचा बाटला दिला असता रक्त काढायला. <laughs> काय विषय नाही, काढू दे रक्त.
जरा कापूस दिलता, कापूस लावतो मस्तपैकी एकदम पद्धतशीर, रक्त ना आला पाहिजे. आणि साईडलाच ताई बसल्या होत्या, त्या आता जरा BP check करणार. BP आपली काय कमीच असते, आपण टेन्शन नाही घेत ना, लोड नाही घेत कुठल्या गोष्टीचा, सगळं एकदम सुरळीत असतं आपलं. तर BP माझा काहीतरी किती आला माहिती आहे का, 130च्या आसपास काहीतरी बोलली ताई. हां, 130 काहीतरी बोलल्या. आणि BP check झाला. त्याच्यानंतर आपण तिकडे साईडला चेअर आहेत तिथे गेलो. सीट बदलायच्या आधी दादाने या काय सर्टिफिकेट होतं त्याच्यावर आपलं काय डिटेल्स घेतले सगळे, काय बर्थडेट काय, तुझं नाव काय, तुझी एज नाही विचारली, एज गेली खड्ड्यात, बस काय ब्लड ग्रुप काय तुझा, काय विषय कसा, असं सगळे डिटेल्स घेतले एकदम पद्धतशीरमध्ये.
So ready for blood donation. दादा पण देत आहेत, आपण पण देऊ. झालं, माझं first time आहे.
फक्त हळूहळू बॉल प्रेस करायचा.
डेंजर
A few moments later.
झालं आमचं. सुमितने पण ब्लड डोनेट केलं आहे आज first time आणि मी पण केलं आहे. आता आमच्या जयेंद्र आता काही करणार नाही, कारण ॲक्च्युली त्यांनी केलं आहे ऑलरेडी. तर 3 महिन्यांनी करायचं असतं काहीतरी पुन्हा. आणि सगळे मेंबर काय वाटलं नाही, एकदम ओके. 5 मिनिटाचं काम, मला वाटतं जास्त टाईम लागत असेल म्हणून मी केलं ना. तुम्ही first time आहे झालं ना आपलं first time.
So इथे आपल्याला दिलं आहे एक blood donation certificate.
So finally friends blood donate केलं आहे आपण. आणि इथे अजून एक कॅम्प आहे लायन्स क्लब खालापूर, आणि इथे blood donation केलं मी. हा आपला सर्टिफिकेट भेटला आतला आता फर्स्ट टाईमचा. आणि हा इथे पण यांच्याकडे पण सर्टिफिकेट आहे. हा, आणि आपल्याला गुच्छ बिच्छ दिलेत भाई. मी first time केला म्हणून ब्लड डोनेट. <laughs> विषय काय. सो फ्रेंड्स, आता रक्तदान ब्लड डोनेट करून आलोय आम्ही दोघं. आता मामाकडे सध्या मी आहे बघा. आणि इथं आमची आई. आई, तू कधी केलंय काय ब्लड डोनेट केलाय कधी?
हो, कशाला?
केलायस का तू?
नाही.
का
कशाला करायचं? काय गरजच नाही लागली.
मग ब्लड डोनेट करायचा असं चांगला असतो. मी गेलाय आणि सुमितने गेलाय, दोघांनी first time blood donate करून आलो आम्ही.
नाही केला.
पण या आईला करायला नको. आई चल माझ्यासोबत ब्लड डोनेट करून येऊ.
काही नको बाबा, नको.
तुझं किती रक्त आहे बघू, सगळा रक्त काढू, सगळा रक्त.
जाऊन रक्त नाही अंगात जास्त माझ्या, थंडी वाजते म्हणजे रक्त नाही आहे ना अंगात, थंडी वाजते म्हणून.
असं थोडी आहे. तर तुम्ही सांगा, जर थंडी वाजते तर रक्त कमी आहे का अंगात? त्यांना विचारू आपण. डॉक्टर कोण असेल तर सांगा, आमच्या आईला थंडी वाजते तर तिच्या अंगात रक्त जास्त असेल का कमी असेल, त्याच्यावर अंदाज काढू आपण.
मला काय काय करताय?
अगं मग आता तिला समजायला नको कशी हट्टी कट्टी आमची आई. रक्तदान केला पाहिजे तिने आणि तुम्ही पण रक्तदान केलं पाहिजे. मी first time केलाय, पण काय नाही रे, 5 मिनिटाची गोष्ट, 7 मिनिटं, 7 मिनिटात तिने रक्त 7 मिनिटात काढला. माझा झाला, त्यानंतर आमच्या सुमितचा झाला.
किती किती काढला काय तुम्ही?
अरे 350 ml, जास्त नाही काढत, 350 ml काढतात. आणि आता रक्त केलं आहे first time, तर आता first time नाही, कोणी रक्तदान केला की त्याच्यात 3 महिन्यानंतर परत तुम्ही रक्त ब्लड डोनेट करू शकता. तर काय नाही, मला आता काय थोडं दुखते हात, हात जड झालाय थोडा, पण काय ना ओके, नंतर ओके होईल. परत 24 तासात नवीन रक्त होतो.
म्हणून मला सांगतोय आजड झाला याचा आणि मला सांगतोय.
अरे मग थोडासा जड झालाय. आई बोलते हात जड याचा झालाय आणि
मला सांगितलं रक्त काढायला
अरे काय रे, तो आता झालाय, 10 मिनिटांनी बरोबर होतो.
आणि राहिला दुखतच राहिलं, मग कपडे पण धुवायचा नाही, गावातून करायचा.
वॉशिंग मशीन घेतली आहे, वॉशिंग मशीनला लावू, टेन्शन नाही. चला भेटतो आता, घरी जातो, भेटतो घरी. मी घरी जेवायला आलो, पण आमच्या बायकांनी जेवायलाच नाही केला घरी.
तुला आधीच मी सांगितलेलं फोडणी भात करणार आहे, फोडणी भात करणार आहे आधीच सांगितलेलं.
हे दोन, हे काकी आणि मम्मी जेवायला नको करायला आम्हाला.
तू काय बोलला मी वडापाव घेऊन येतो.
फोडणी भात केला. आता फोडणी भाताचं काय होईल? आता रक्त येईल का आमचं?
एवढा दिलाय रक्तवान आम्ही.
रक्त, आमचं रक्त वाढेल काय? 350 ml रक्त दिला आम्ही, तो कसा वाढायचा आता?
तुम्हाला समजत नाही.
हो जेवण घ्या. ये काकी आली. काय काकी आलं एवढं का नटून चालत कुठे या? कोणत्या नटल्यात?
आहे वाटतं माझ्याकडे हीच लाल आहे फक्त.
ह्यो लाल साडी तू
माझ्याकडे होती लाल,
आज लाल कलर आहे काय?
आज लाल कलर आहे काय?
म्हणून आम्ही रक्त दिला.
नाही, हा हा म्हणून आम्ही मोठा हे डोनेशन केलंय, blood donation, डायरेक्ट लाल रक्ताचं डोनेशन केलं आम्ही. असा लाल कलर आहे वाटतं.
किती बोलतोस
एक लाल झाली आमची काकी, आणि तिथं पण लाल, तिथं आमची मम्मी लाल नाही झाली फक्त. मी आता व्हिडिओ काय एंड नाही करत, कारण आमच्या एक बैल घेतला, तो बैल दाखवायचा तुम्हाला. तो बैल दाखवतो, एक नंबर आहे. तो आलाय की घरी आहे काय?
मला माहिती.
जेवण जातो, अरे भूक लागलाय, जेवतो जरा, एनर्जी. 1:30 वाजला ना आता, 1:45.
चल ये.
फ्रेंड्स, आमचा झोपाळा बघा, आमचा झोपाळा बघा. झोपाळ्यावर आमचा एक माणूस बसलाय, सार्थक, सार्थक शेठ पाटील. आणि मी आता तुम्हाला आमचा नवीन खरेदी दाखवतोय बघा, नवीन खरेदी. त्याचं नाव आहे शंभू. शंभू गीर बैल आहे, गीर गायचा बैल आहे, खोंड आहे. दादा या इकडे जरा इंट्रोड्यूस करा, काय करताय? खाना, हा आमचा दादा जरा तिथं खाना खाना करत दादा, बिल्डर दादा आहेत आमचं. बैल दाखवते आपला, हा शंभू आहे आमचा. आणि तिथं सोन्या हाय हाय इकडं, हा हा सोन्या, होय सोन्या. आणि तिथं गिरगाय एक, ही गिरगाय आमची. तिथे एक म्हैस, जा म्हशी आहेत आमच्या दादांच्या. हा जा काढला फोटो तुम्ही. याचं नाव काय आपला?
शंभू.
शंभू.
आता मारत नाही का तो? हा शांत झाला काय? आता ओळख झाली काय? हा आता आणला होता नवीन नवीन ना, तेव्हा आमचं सोन्या आहे ना, त्याला जरा ह्याच्यात ठेवत होता, मुठीत ठेवत होता. आता शांत झाली. हा आता उठला, मालकाच ऐकतो सोन्या. हा बघा सोन्या, हा तगडा आहे हा जरा, पण हा जरा हे शेपूट मारतो, शेपूट मारतोय. मस्त जागा दाखवलं आपलं बैल.
जोड कशी आहे आपली आता?
जोडी मस्त आहे, जोडीचा नाद आहे काय. तर याला जरा काजू बिजू घाला, घाला काजू बदाम. हा घाला ना. काजू बदाम नाही तर आमचा खाना मजबूत आहे. आमचा खाना देऊन तो बैल कसला मजबूत झाला. हा जरा आता खरेदी केला नाही, 4-5 दिवस झाले. त्याला पण तगडा करू आम्ही. हा दा कसं दिसतंय?
वा. तो.
सो फ्रेंड्स, आता जेवण बिवण सगळं झालं, तुम्हाला दाखवून मी ते बैल दोन घेतले, एकच घेतला आहे, एक ऑलरेडी होता. आणि आता काल घटस्थापना झाली आमच्या देवांची, तर त्यांची क्लिप आहे, 3-4 मिनटाचीच क्लिप असेल, तुम्ही टाकले तर ते ती बघा तुम्ही. आणि ती बघितली की डायरेक्ट आउटरो ना मेरी वाची. Bye. Hello friends, welcome back to the new video. आज आमच्या इथे बसलेत देव बसलेत आमच्या इथं. आणि हा यांचा अक्षय लबडे यांचा घर जो नावंड्यामध्ये आहे. आणि इथं जरा फोटो चालू चालू आहे आमचा मिष्टीचा. किरण दादा आ लागल लागल. हे बघा, मस्त असा डेकोरेशन, मस्त डेकोरेशन केलाय
डिफरन्स बघ ना.
आमचा गणेश भाई. गणेश भाई कुठं आलो जरा सांग एकदम पद्धतशीर.
आमच्या घरी नावंड्यामध्ये आलोय आता आम्ही, आमचे कुलदैवत बसवणार
कोणाचं घर आहे यार?
आपला.
आपला पण नाव गाव पत्ता काय नाव सांग ना. मी तुला काय आणला, तुला सगळं माहिती आहे म्हणून मी तुला आणला.
आहे अक्षयच्या घरी आलो, अक्षयच्या घरी, अक्षय लवडेच्या घरी आलो.
अक्षय लबडे, अक्षय लबडे. हा, आणि नावंड्यामध्ये आमची एक भावकी आहे, तिथं आपण आलोय देव बसवायला.
हा,
एका देव डेकोरेशन असं केलं होय भाई,
एकदम छान.
एकदम मस्त. आणि जरा आता मेंबर सगळे आहेत आमच्या बाहेर बसलेत, मोठे मोठे माणसं बाहेर आहेत. काय आता म्हणजे पोरींनो पोरींनो, कुठं आलो आपण? हा नाव ना.
कोणाच्या घरी?
कोणत्या घरी?
अक्षय काका.
कोणच्या इथं का?
अक्षय काका बोल. हा.
आमचा नचिकेत. नमस्कार मंडळी. आणि आमचे मेंबर सगळे तिथे जरा बसले, सगळे मेंबर मोबाईलमध्ये बिझी आहेत, कारण जरा जेवण चालू आहे ना घरामध्ये. तो आमचा रोहन हाय का विठ्ठल बॉडी दाखव.
एक आमचे भाऊ बाबा आले.
बॉडी बघ कुठे भाऊ बाबा? हा भाऊ बाबा,
मी पण जातो मग.
भाऊ बाबा आले. <laughs> आमचे मेंबर, आमचे भाऊ, भाऊ सांगा भाऊ, आमचे भाऊ. तो कोण आहे, तो कोण आहे, तो कोण आहे? अंशू विंशू सगळे गेले. वहिनी दाखव, वहिनी दाखवते आमची वहिनी. मिष्टी, मिष्टीची मम्मी. एक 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 मेंबर निघतायत. हे कुठे चालली मिष्टी? चाल हा रस्त्यावर. हा.